सर्वांना माझा नमस्कार. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी आपणास लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या अशी मी आशा बाळगते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून भारतीय जनतेच्या हृदयात स्वराज्याची ज्योत प्रज्वलित करणारे बाळ गंगाधर टिळक हे एक थोर स्वातंत्र्य सेनानी होते. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. ते लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे, अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे, अष्टपैलू व्यक्तिमत्वाचे होते. त्यांचे गणित या विषयावर विशेष प्रभुत्व होते. भाषा असो मुख्या मधुरा दिव्या गीर्वाण भारती असे म्हणत त्यांनी संस्कृत विषयावरती सुद्धा प्रभुत्व मिळवले. घरापासून दूर राहून कष्ट मेहनत घेऊन ते पदवीधर झाले. व्यायाम, आहार आणि शुद्ध आचरणामुळे त्यांनी शरीर संपत्ती कमावली. लोकसेवा आणि देशसेवा हे ध्येय त्यांनी डोळ्यासमोर ठेवले. तरुणांना राष्ट्रीय शिक्षण देण्यासाठी त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने शिक्षण संस्था स्थापन केली. न्यू इंग्लिश स्कूल आणि फर्ग्युसन कॉलेज सुरू केले. शिक्षणाबरोबरच देशप्रेम, राष्ट्रभक्ती जागून जनतेला राष्ट्रकार्याची प्रेरणा देणे जरुरीचे होते. यासाठी त्यांनी केशरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. इंग्रजांविरुद्ध लोकशाही उभी करण्यासाठी त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती हे दोन उत्सव सुरू केले. टिळक इंग्रज सरकारला हादरे देऊ लागताच इंग्रज सरकार खवळले. त्यांनी टिळकांना कारावासाची शिक्षा ठोठावली. टिळकांच्या लेखणीला धार आली. स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षणाचा पुरस्कार करून त्यांनी इंग्रज सत्ता खिळखिळी करायला सुरुवात केली. टिळकांवर राजद्रोहाचा खटला भरून त्यांना 6 वर्षाची शिक्षा भोगण्यासाठी मंडालाच्या कारावासात डांबून ठेवले. देशासाठी आनंदाने शिक्षा भोगणारे टिळक अखेर मुक्त झाले. वाढते वय, तुरुंगातील हलापेष्टांनी ते थकून गेले होते, तरी ते गप्प बसले नाहीत. लेखणी आणि वृत्तपत्राच्या बळावर त्यांनी इंग्रजांविरुद्ध जोरदार मोहीम उघडली. देशभर जनजागृती करून थकलेले टिळक अखेर 1 ऑगस्ट 1920 रोजी अनंतात विलीन झाले. प्रखर राष्ट्रप्रेम, राष्ट्रनिष्ठा, देशभक्ती, अखंड कष्ट, असीम त्याग आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची शिकवण देणारे टिळक आपल्या कार्याने लोकमान्य झाले. ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले लोक, ते तडफदार नेते लोकमान्य टिळक. आज 1 ऑगस्ट लोकमान्य टिळकांचा स्मृती दिन. त्यांच्या पवित्र स्मृतीस मी विनम्र अभिवादन करते आणि शेवटी एवढेच बोलेन, सिंह गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणी मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.